जुन्नर तालुका म्हणजे J T M P medical असोसिएशनच्या अध्यक्षपदी नारायणगावातील पहिले master of surgeon doctor Joshi यांची अध्यक्षपदी निवड करण्यात आली. ही निवड पुढील तीन वर्षासाठी बहुमताने करण्यात आली. उपाध्यक्षपदी राहुल तांबे, सेक्रेटरीपदी डॉक्टर संदीप काकडे, खजिनदार डॉक्टर नारायण राठोड, संचालक doctor Ashok Bangal, doctor Nilesh Thorat, doctor Yogesh Tambe, Yuvraj Dhamale, doctor Amit Karpe, doctor Aditya Kulkarni, doctor Mahadev Wani, doctor Nagesh Hingmare यांची निवड करण्यात आली. यावेळी मागील कामाचा लेखाजोखा डॉक्टर रोहकले व डॉक्टर शशांक फापाळे यांनी सादर केला. सभा खेळीमेळीच्या वातावरणात पार पडली. यावेळी माजी अध्यक्ष डॉक्टर अजित वलवणकर, उपाध्यक्ष प्रताप रोहकले, सचिव डॉक्टर शशांक फापाळे, खजिनदार डॉक्टर प्रवीण साळक, जे टी एम पीचे माजी अध्यक्ष हनुमंत भोसले, डॉक्टर मनोज काचडे, डॉक्टर गणेश नायकोडी, सुनील थिटे, माजी विश्वस्त डॉक्टर योगेश पाटील, डॉक्टर उत्तम घोरपडे, डॉक्टर सागर हंडे, डॉक्टर फिरोज मनियार, सुशील बागुल, डॉक्टर अमोल चौधरी, डॉक्टर अक्षय शेवाळे, डॉक्टर सागर शिंदे आदी मान्यवर उपस्थित होते. वैद्यकीय क्षेत्रातील कामे व अडचणींना सर्वांना सोबत घेऊन कार्यक्षमपणे सोडवल्या जातील व संघटनेच्या माध्यमातून अनेक सामाजिक उपक्रम राबवण्याचा प्रयत्न केला जाईल, असे यावेळी नवनिर्वाचित अध्यक्ष डॉक्टर जोशी यांनी सांगितले. डॉक्टर जोशी यांनी शासकीय वैद्यकीय महाविद्यालयातून एम बी बी एस व जनरल पदवी जनरल सर्जरी पदवी प्राप्त केली असून नारायणगाव येथील शहाण्णवपासून पोटाच्या विकारांवर प्रथम सर्जन म्हणून काम करत आहेत. आजपर्यंत दहा हजाराहून अधिक व गुंतागुंतीच्या शस्त्रक्रिया त्यांनी पार पाडल्या आहेत व रुग्णांना नवजीवन दिले. त्यांच्या नारायणगाव येथील सूर्यकांत हॉस्पिटल येथे दुर्बिणीतून तपासणी व रुग्णांवर उपचार केले जात असून गरजू व गरीब रुग्णांना माफक दरात वैद्यकीय सेवा उपलब्ध करून दिली आहे. डॉक्टर प्रदीप जोशी यांच्या निवडीने समाजाच्या सर्व स्तरातून त्यांच्यावर कौतुकाचा वर्षाव केला जात आहे.